नमस्कार मित्रांनो, यावर्षी काय झालं होतं की ODCचा फवारा घेतल्यानंतर लगेच एका तासानेच पाणी आलं होतं, 1-1.5 तासाने. त्याच्यामुळे आता त्या म्हणजे फवारा घेऊन झाले मला आता जवळपास 10 दिवस झालेले आहे. 3 जुलैला मी फवारा घेतला होता आणि अशा प्रकारे तणकटाची अवस्था होती. तर लगातार पाणी पडल्यामुळे तर तितकासा रिझल्ट आला नव्हता यावर्षी आणि बऱ्यापैकी तणकट झालं होतं. मग त्याच्यामुळे यावर्षी मग काय ठरवलं आम्ही की डवऱ्याचे फेर द्यायचे. आता पहा, तुम्ही फरक पाहू शकता, डवऱ्याचे फेर दिल्यानंतर कशा प्रकारे तणकट या तासामधनं गेलेला आहे आणि फक्त सोयाबीन आणि तूरच तुम्हाला या ठिकाणी दिसते आहे. म्हणजे डवऱ्याचे फेर जे आहे ते म्हणजे पोट्यातलं तणकट गेलेलं आहे. तासाच्या तणकटाकरता अजून आपल्याकडे सध्या थोडा वेळ आहे. जर का तासातलं तणकट समजा पुन्हा वाढलं तर त्यावर आता शेवटचा इलाज म्हणजे ग्लायसेलचा प्रयोग आम्हाला करावा लागेल. आमच्या भागामध्ये मागच्या 3-4 वर्षापासून सोयाबीनमध्ये सुद्धा साधारणतः सोयाबीनची उंची 12 इंच किंवा 15 इंच वगैरे झाली, म्हणजे 10 ते 12 इंचाच्या वर झाली, खालून जर का ते टोकर जर का चाललं तर ग्लायसेलचे प्रयोग काही शेतकऱ्यांनी केलेले आहेत आणि त्यांचे यशस्वी झालेले आहेत. अशा प्रकारे तणाचा बिमोड झालेला आहे. आता या ठिकाणी काही जे तण सध्या जे उन्मळून पडलेलं आहे याच्यावर आता सूर्यनारायण तापतो आहे. त्याची जर का एखाद्या दिवशी जर का ऊन याच्यावर राहिली, म्हणजे याच्यावर लागून लगेच पाणी नाही पडलं, समजा याच्यावर पाणी पडलं तर लागायची भीती असते. पण साधारणतः आज तर बऱ्यापैकी सूर्य निघालेला आहे, तर त्याच्यामुळे वातावरणात एकदम डवऱ्याकरता उत्तम असं वातावरण आहे. काल एक हलकीशी पावसाची सरी पडली होती, त्याच्यामुळे थोडीशी ओल जास्त आहे जमिनीमध्ये, पण डवरे चालायला काही सध्या अडचण येत नाही आहे.